नमस्कार, वस्त्रालंकार बुटीकच्या दालनामध्ये मी आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्या सबस्क्रायबर आणखी वस्त्रालंकार बुटीक या यूट्यूब आणखी फेसबुक चॅनलच्या सर्व फॉलोअर्सचे मी खूप स्वागत करते. आपल्या सर्वांचे धन्यवादही. आज जी मी ही साडी घेतली आहे ना जास्वंद फुलांची, खूप छान रिस्पॉन्स आला या साडीला, खूप म्हणजे खूप. पुन्हा रिस्टॉक झालेला आहे. हा कलर पाहताय तुम्ही, मिक्स कलर आहे, म्हणजे धड पोपटी नाही, धड येलो नाही, गोल्डन नाही, सर्वांचं कॉम्बिनेशन यामध्ये आलेलं आहे. त्याला अपोजिट कलरचं काठाचं कॉम्बिनेशन, सुंदर असा पदर, आणखी यालाच साजेसा सुंदर असा ब्लाऊज पीस हा आहे ना सुंदर. चला तर मग यातले पुढचे सर्व कलर पाहू. मी सर्व मैत्रिणींना अगदी विनंती करते की असे कलर कॉम्बिनेशन आणि असे साडीचे जे प्रकार आहेत ना, आपल्या ठेवणीला नक्कीच एकतरी असावा. यासाठी पूर्ण यूट्यूबचा व्हिडिओ पाहून आपल्याला जो कलर आवडीचा आहे ना तो पटकन स्क्रीनशॉट काढून मला पाठवायचा आहे आणि आपली ऑर्डर बुक करायची आहे. तर चला पुढचे कलर पाहू आपण. फिरता कलर, काठाचं कॉम्बिनेशन पहा, आहे ना सुंदर. वाईन कलर आहे पण फिरता आहे. खूप सुंदर कलर आहे, खूप सुंदर. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन याचं पाठवू शकता. यानंतरचा कलर आपण पाहणार आहोतच, पण त्यापूर्वी स्क्रीनशॉटसाठी. चिंतामणी कलर, अगदी काठपादरांच्या साडीमध्ये आवर्जून असावा आपल्या ठेवणीमध्ये असा कलर, चिंतामणी कलर. काठ आणखी साडीचं कॉम्बिनेशन, कलरचं डिझाईनचं कॉम्बिनेशन पाहू शकता. गुलाबी, त्याला चिंतामणी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे ज्या ज्या मैत्रिणींना आवडलाय त्यांनी. सर्वात पहिल्यांदा जो कलर दाखवला ना पैठणीमध्ये तो मिक्स आहे, पण हा निव्वळ आणि निव्वळ पोपटी आहे, त्याला शायनिंग आहे. पहा किती सुंदर. असे पीस पुन्हा मिळणं खरंच अवघड आहे. त्यासाठी ना आपण आपली ऑर्डर पटकन बुक करायची आहे. काठांचं कॉम्बिनेशन पाहायचं आहे, साडीचं मटेरियल पाहायचं आहे किती सॉफ्ट आहे की जेणेकरून आपल्याला नेसल्यानंतर इरिटेट होणार नाही. आपल्या ऑफिसमध्ये छोटे छोटे कार्यक्रम असतात, दरवेळेला काय नेसू हा जेव्हा प्रश्न पडतो त्यावेळेला असा अशा साड्या ह्या कार्यक्रम भारदस्त वाटावा अशा, अंगावर काठपदरही, नेसायला सॉफ्ट मऊ. वा, खूपच छान कलर आहे, गुलाबी कलर, किती सुंदर कलर आहे.
आता माझ्या लाल कलरमध्ये तुम्हाला ते थोडंसं हे पहा, साडीचा कलर आणखी काठ, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. यानंतरचा कलर आहे मोरपंखीमध्येच, पण थोडा काळपट मोरपंखी येतो हा. हा गुलाबी काठ, मोरपंखी कलर, अंगामध्ये बुट्टी गोल्डन आणखी सिल्वर दोन्ही प्रकारची आहेत. याचे ब्लाऊज पीस ब्रोकेटचे आलेले आहेत, नाजूक एकाच कलरमध्ये ब्रोकेड आहे आणि हा मोरपंखी कलर आहे. जे कोण मोरपंखी साडीच्या पैठणीच्या शोधात असतील त्या सर्वांच्यासाठी मी आवर्जून सांगेन की या साडीचं बुकिंग पटकन करायचं आहे. आहे ना सुंदर? चला मग पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, चटकन मला पाठवायचं आणि आपली ऑर्डर बुक करायची आहे. त्याचबरोबर जे काही नवीन लोक हा व्हिडिओ पाहतायत त्यांनी वस्त्रालंकार बुटीकच्या फॅमिलीमध्ये येण्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचं आहे. अजून एक मला कॉल आला होता की सबस्क्राईब केल्यानंतर पैसे वगैरे कट होतात का? असं बिलकुल काही होत नाही. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर यानंतरचे सगळे व्हिडिओ तुम्हाला तुमच्याच फोनमध्ये येत राहतात. त्यामुळं सर्वांनी यूट्यूब चॅनल वस्त्रालंकार बुटीक या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. वस्त्रालंकार बुटीक या इन्स्टा आणखी फेसबुकच्या पेजना फॉलोसुद्धा करायचा आहे. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पण त्यापूर्वी स्क्रीनशॉट घेऊन मला आपली ऑर्डर बुक करायची आहे. चला.